Nagpur जिल्ह्यात सम्यक बौद्ध विहार सिद्धार्थनगर वैष्णव पार्क परसोडी उमरेड येथे बौद्ध जयंतीनिमित्त प्रद्द्यानंद भंतेजी यांच्या हस्ते बोधिवृक्ष लावण्यात आले. यावेळी बौद्ध उपासक उपासिका येऊन बौद्ध जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रम साजरा करण्याकरिता सम्यक बौद्ध विहार येथील पंच कमिटीचे अध्यक्ष प्रवीण रमेश बोरकर, सचिव राजेश धनविजय, उपाध्यक्ष गोपालजी उके, कोषाध्यक्ष अंबादास गजघाटे, सचिन गवळी, धमकीती धनविजय, धर्मपाल खोब्रागडे, धनपाल डांगे, अमितकुमार वासनिक, सुरेश ढवराळ, शैलेंद्र गवळी, अमित बनकर, विनोद मनसारे तथा बौद्ध उपासक उपासिका यांनी कार्यक्रम साजरा करण्याकरिता योगदान दिले. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
माझं आपल्याला एवढंच सांगणं राहील की आम्ही इथे कमीत कमी 10 वर्षापासून, 10 वर्ष झाले आम्हाला, आम्ही या सम्यक बौद्ध विहाराची स्थापना 10 वर्ष अगोदरच केली होती, पण विहार आम्ही 2021मध्ये बांधलेला आहे. आणि इथं ज्या पिंपळाच्या झाडाखाली आपण जे उभे आहोत या झाडाला आता 10 वर्ष झालेली आहेत. आणि बाबासाहेबांचा पुतळासुद्धा आम्ही 2021मध्येच केला आहे आणि अशोक स्तंभ याच वर्षी केला. आणि सगळं हे करत असताना आमच्या इथले कमीत कमी जे 100 बौद्ध उपासक आहेत, आमची इथे संख्या 100 बौद्ध उपासक आणि उपासिका या सगळ्या मिळून आम्ही या ठिकाणी सम्यक बौद्ध विहाराची स्थापना केलेली आहे.
काय ॲड्रेस येतो याचावाला?
काय
ॲड्रेस काय येतो इथला?
याचा ॲड्रेस येतो सम्यक बौद्ध विहार, वैष्णव पार्क, परसोडी, उमरेड,
ग्रामीणमध्ये.
ग्रामीणमध्ये नवेगाव साधू अंतर्गत हे आमचं लेआउट आहे वैष्णव पार्क या नावाने. आणि हे आपण ग्रामपंचायतच्या ओपन स्पेसमध्ये आपण या विहाराची स्थापना केलेली आहे.
ठीक आहे. आणखी का सांगता येईल तुम्हाला उपासिकाला, उपासक?
माझं सांगणं एवढंच राहील की आज या बौद्ध पौर्णिमेच्या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने आज आम्ही सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका इथे जमलेलो आहोत. तर माझी या बौद्ध जयंती निमित्ताने किंवा आमच्या इथं जे काही आम्हाला पुन्हा वाचनालय, अजून समजा काय म्हणता येईल त्याला, समाज भवन असे काही आणि उपक्रम आम्ही या आमचा जो सम्यक मैत्री प्रबुद्ध बहुउद्देश संस्था या नावाने आम्ही रजिस्ट्रेशन संस्था केलेली आहे. आणि सिद्धार्थनगर या नावाने आम्ही हे वैष्णव पार्क अंतर्गत सिद्धार्थनगर घोषित करण्याकरिता आम्ही आमचा प्रयत्न सुरू आहे, आमचा उपक्रम सुरू आहे.
प्रयत्न करत आहेत.
मी सुरेश बुलकुंदे, माझ्या वतीने या ठिकाणी म्हणजे सम्यक बुद्धविहारामध्ये जो बुद्ध जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी सर्व बौद्ध आणि बौद्ध उपासक आणि उपासिका एकत्र जमलेलो आहोत आणि या ठिकाणी या कार्यक्रमात मी सहभागी झालो. त्याचप्रमाणे सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका सहभागी झाल्या आणि त्यांनी मला सहभागी होण्याकरिता बौद्ध उपासक आणि उपासिकांचे आभार व्यक्त करतो. जय.
आज वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमेनिमित्त माझ्याकडून आपणा सर्वांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा. आज सम्यक बुद्ध विहार येथे बुद्ध जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मागील 10 वर्षापासून इथं मोठ्या प्रमाणात कामं करण्यात आली, तसेच विहाराची स्थापना करण्यात आली. याच वर्षी सम्राट अशोक स्तंभाची स्थापना करण्यात आली. मागील वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुद्धा बांधकाम करण्यात आले. येथील जे बौद्ध उपासक आणि उपासिका आहेत हे चांगले सक्रिय आहेत आणि यांच्यामुळेच इथं चांगल्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत.
सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आज भगवान तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं बुद्ध जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते. आज इथे आपण सर्व उपासक उपासिका जमलेलो आहोत ते बौद्ध पौर्णिमेनिमित्त, आणि हे उपक्रम इथे आमच्या या सम्यक बौद्ध विहारामध्ये हे मौजा परसोडी इथे आम्ही सुरू आहेत आणि या कार्यक्रमाला सर्व आपल्या उपासक उपासिकांचा पाठिंबा असतो. मी कुमारी संध्या गोविंदरावजी परसोडी येथील आपल्या सम्यक बौद्ध पंच कमिटी येथील सदस्य सुद्धा आहे. तर मी सर्व सांगू इच्छिते की आमच्या महिला बौद्ध उपासिकांतर्फे जेवढा जेवढा वाटा हा म्हणजे पुरुषांचा असतो तेवढा तेवढा सक्रिय वाटा हा महिलांचा सुद्धा असतो आणि प्रत्येक उपक्रम किंवा कोणतेही प्रोग्राम असेल तरी महिला सक्रिय असतात. आणि आम्हाला असं वाटतंय की का नाही आम्ही सक्रिय राहणार, कारण भगवान बुद्धांनी आपल्याला शांतीचा संदेश दिला आणि हा जो धर्म जो आपल्याला बाबासाहेबांनी आपल्याला दिलाय की सर्व जगातील जो बेस्ट जो धर्म असेल तो भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला शांतीचा बौद्ध धर्म उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या मार्गाने आपण जायला सज्ज आहोत. आणि त्या वाटेमध्ये जे जे काही प्रॉब्लेम्स येतील, जे जे काही अडचण येतील त्या सर्वांवर मात करून आम्ही संपूर्ण पाठिंब्यानिशी समोर जायला तयार आहोत. आणि आज इथे या बौद्ध पौर्णिमेनिमित्त आपल्याला बोधिवृक्षांचं वृक्षारोपण सुद्धा करायचं आहे. आणि जे जे पुढील या 1-2 म्हणजे 10 वर्षाच्या पासून जो म्हणजे झेंडा उभारलेला आहे आणि प्रत्येक वर्षी आम्ही ध्वजारोहण करतो आणि या 2-4 वर्षामध्ये काय 4-5 वर्षामध्ये सुद्धा आम्ही काय काय प्रगती केलेली आहे आणि या प्रगतीसाठी आपल्याला सर्वांचा पाठिंबा असणं आवश्यक असतो आणि सगळ्यांचा पाठिंबा इथे या महिलांचा आणि पुरुषांचा सुद्धा पाठिंबा मिळाला आहे आणि त्यामुळेच हे सगळं आपल्याला यश संपादन करता आलेलं आहे. जय
प्रज्ञा, शील, करुणा.
हा.
प्रज्ञाशील करुणा हा जो संदेश,
या मार्गामधून तुम्ही तुमच्या उपासक लोकाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून आणखी काय सांगणार?
प्रज्ञाशील करुणा या द्वारे मी सांगू इच्छिते की जो आपल्याला शांतीने, जसं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की जर आपल्याला शांतीने जर काही मिळालं नसेल तर आपल्याला थोडासा क्रांतीने सुद्धा करावं लागेल.
तर क्रांतीने करावे क्रांती करावी लागेल.
पण सुरुवातीला क्रांती करायची नसते. जर आपल्याला इझिली जर शांततेने होत असेल तर क्रांती करायची गरज नाही.
शांततेत जर होत असेल.
बुद्धांनी केले पण त्यांच्या तत्वानुसार आपण वागत चाललेलो आहे आणि बाबासाहेबांच्या दिलेल्या संदेशानुसार आम्ही वागत चाललेलो आहे.
विचार.
त्यांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीनुसार आम्ही चालत म्हणजे आम्ही पुढे वाटचाल करत आहोत आणि ही वाटचाल आमची यशस्वी होणार हा आम्हाला ठाम विश्वास आहे. जय.
आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
भगवान गौतम बुद्धाची.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.